नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अम, आपल्यापैकी अनेकांच्या मनात असतो, पण आपल्याला तो पटकन ओळखता येत नाही. विषय आहे आत्मशंका किंवा SelfDoubt. हा एक असा म्हणजे छुपा शत्रू आहे जो आपल्या आत्मविश्वासाला हळूहळू पोखरून काढतो. आपल्याकडे एक लेख आहे ज्यात आत्मशंकेची बारा अशी छुपी लक्षणं सांगितली आहेत, जी अनेकदा चांगल्या सवयींच्या किंवा व्यक्तिमत्वाच्या नावाखाली दडून बसतात. आज आपण या सूक्ष्म लक्षणांचा मुखोटा उतरून त्यामागे दडलेल्या खऱ्या समस्येला समजून घेणार आहोत. चला, हे जरा उलगडून बघूया. लेखात सुरुवातीलाच काही अशा लक्षणांबद्दल सांगितले जे आपल्या वागण्यातून थेट दिसतात, जसं की दिरंगाई म्हणजे प्रोक्रॅस्टिनेशन, कोणतेही काम शेवटच्या क्षणापर्यंत ढकलणं. मग आहे जोखीम घेण्याची भीती आणि आणि नवीन संधींना नाही म्हणणं. मला वाटतं हे तर अनेकांना लागू पडेल. आपल्याला अनेकदा वाटतं की ही फक्त वेळेच्या नियोजनाची समस्या आहे किंवा आपण थोडे आळशी आहोत. पण खरंच इतकं सोपं आहे का?
नाही, अजिबात नाही. आणि गंमत म्हणजे ही तिन्ही लक्षणं वरवर वेगळी दिसतात आहे ना, त्यांचं मूळ एकाच ठिकाणी आहे, अपयशाची टोकाची भीती. जेव्हा आपल्याला आपल्या क्षमतेवर शंका असते, तेव्हा प्रत्येक नवीन काम किंवा संधी म्हणजे एक परीक्षा वाटते. आणि जर आपण नापास झालो तर? ही भीती इतकी मोठी असते की ती टाळण्यासाठी आपण ते कामच टाळतो. म्हणजे दिरंगाई हा आळस नाही, तर चिंता टाळण्याचा एक मार्ग आहे.
अरे वाह! म्हणजे दिरंगाई मागे आळस नाही, भीती असते. हा विचारच किती वेगळा आहे. पण मग यामुळे तर एक चक्रव्यूह तयार होत असेल ना?
अगदी बरोबर. याला आपण आत्मशंकेचा चक्रव्यूह म्हणू शकतो.
अच्छा.
गंमत बघा, आपण अपयशाला घाबरून संधी टाळतो, पण संधी टाळणं हेच खरं तर सर्वात मोठं अपयश आहे, कारण ते प्रगतीची शक्यताच संपवून टाकतं. म्हणजे ज्या अपयशाला आपण घाबरतो ते टाळण्याच्या प्रयत्नात आपण नकळतपणे तेच अपयश निवडतो.
हम्म.
काम सुरूच न करणं म्हणजे शंभर टक्के अपयशाची खात्री देणं. यामुळे आपली प्रगती थांबते आणि मग ती थांबलेली प्रगती पाहून आपली आत्मशंका आणखी पक्की होते.
की बघ, मी बरोबरच होतो, मी या कामाच्या लायकीचा नाहीच.
हो, हे चक्र स्वतःलाच खतपाणी घालतं.
हे तर झालं आपल्या कृतींबद्दल, ज्या बाहेरून दिसतात. पण याहूनही मोठा संघर्ष तर आपल्या मनात सुरू असतो, नाही का? काही लक्षणं तर अशी आहेत जी इतरांना कधीच दिसत नाहीत, जसे की प्रत्येक छोट्या मोठ्या निर्णयावर गरजेपेक्षा जास्त विचार करणं, ओव्हरथिंकिंग, किंवा स्वतःची इतरांशी सतत तुलना करत राहणं.
हो, आणि हे विचारांचे चक्रव्यूह एकमेकांना अधिक घट्ट करतात. विशेषतः आजच्या सोशल मीडियाच्या जगात तुलना करणं खूप सोपं झालं आहे. आपण लोकांच्या यशाची फक्त हायलाईट रील बघतो.
बरोबर.
त्यांचं प्रमोशन, त्यांच्या वेकेशन्स, त्यांचे पुरस्कार, आणि मग आपण त्याची तुलना आपल्या आयुष्याच्या बिहाइंड the scenes फुटेजशी करतो, जिथे संघर्ष आहे, गोंधळ आहे, अनिश्चितता आहे. ही तुलनाच मुळात चुकीची आहे.
अगदी. मला आठवतंय, एकदा मी माझ्या एका मित्राची लिंक्डइन पोस्ट बघून दोन दिवस बेचैन होतो. त्याने मिळवलेल्या यशाचं वर्णन इतकं मोठं होतं की मला स्वतःची खूप कीव आली होती.
नंतर सहज बोलता बोलता कळालं की त्यातला अर्धा भाग तर फक्त मार्केटिंग होता.
अच्छा.
आणि तो स्वतः एका वेगळ्याच व्यावसायिक संकटातून जात होता.
उत्तम उदाहरण आहे हे. आणि याच तुलनेतून पुढचा टप्पा येतो नकारात्मक स्वसंवाद. मी त्याच्या इतका हुशार नाही, माझ्याकडे ती गुणवत्ता नाही, माझा कधीच काही चांगलं होणार नाही, हे विचार मनात घर करू लागतात. मग हा नकारात्मक संवाद आपल्याला प्रत्येक छोट्या निर्णयावर सुद्धा जास्त विचार करायला भाग पाडतो.
मी हा निर्णय घेतला आणि तो चुकला तर लोक माझ्यावर हसतील का, अशा प्रकारची भीती.
हो, आणि या भीतीमुळे आपण निर्णय घेणंच टाळतो. विचारांच्या जाळ्यात अडकून कृती करायलाच विसरून जातो.
पण या विचारांपासून स्वतःला वेगळं कसं करायचं? कारण त्या क्षणी ते विचार इतके खरे वाटतात की की ते आपल्या भीतीचा आवाज आहेत हे ओळखणंच कठीण होऊन बसतं.
तर मनात विचार आला की मी हा कामासाठी लायक नाही, तर स्वतःला विचारा, यापूर्वी मी कोणती कोणती कठीण कामं यशस्वीपणे केली आहेत?
हम्म.
माझ्याकडे काय कौशल्य आहेत?
हम्म. म्हणजे विचारांना पुराव्यांच्या कसोटीवर तपासायचं.
बरोबर. असं करायला सुरुवात केली की त्यांची पकड ढिली व्हायला लागते.
हे तर झालं आपल्या आतल्या विचारांबद्दल. पण ह्या विचारांचा प्रभाव आपल्या वागण्यावर, विशेषतः इतरांशी बोलताना कसा दिसतो? लेखात एक खूप मनोरंजक मुद्दा मांडला आहे. जेव्हा कोणी आपली प्रशंसा करतं तेव्हा ती स्वीकारायला जड जाणं. आपण लगेच म्हणतो, अरे नाही, तसं काही नाही, हे तर सहज झालं. असं का होतं? कौतुक ऐकून तर आनंद व्हायला पाहिजे.
ह्याचं कारण म्हणजे आपल्याला आतून कुठेतरी वाटत असतं की आपण त्या यशाच्या लायकीचे नाही.
इम्पॉस्टर सिंड्रोमसारखं काहीसं.
हो, त्याचाच एक भाग म्हणता येईल. जेव्हा आपल्याला आतून अपात्र वाटतं तेव्हा बाहेरून मिळणारी प्रशंसा खोटी किंवा अतिशयोक्तीची वाटते. आपल्याला वाटतं की त्यांना माझं खरं रूप माहीत नाही, मी किती कमी आहे हे त्यांना कळालं तर ते माझी प्रशंसा करणार नाहीत. त्यामुळे ते कौतुक स्वीकारण्याऐवजी आपण ते नाकारतो.
आणि याच भावनेमुळे आपण आपल्या कल्पना लोकांसमोर मांडायलाही खचरतो का? म्हणजे मीटिंगमध्ये एखादा चांगला विचार मनात येऊनही आपण गप्प बसतो, कारण वाटतं की कदाचित तो इतका चांगला नसेल किंवा कोणीतरी आपल्याला मूर्ख समजेल.
अगदी बरोबर. आपण आपल्या कल्पना यासाठी मांडत नाही कारण आपल्याला वाटतं की त्या इतक्या चांगल्या नाहीत की त्यावर कोणी लक्ष द्यावं. यामागे खोलवरची भीती असते, जर माझी कल्पना नाकारली गेली तर मी नाकारला जाईन. आपण कल्पनेला आणि स्वतःला एकच समजतो.
अच्छा.
त्यामुळे स्वतःला त्या संभाव्य नकारापासून वाचवण्यासाठी आपण गप्प बसणं पसंत करतो. स्वतःची किंमत ओळखण्यात येणारा हा अडथळाच आपल्याला मिळवलेलं यश साजरं करण्यापासून रोखतो.
ठीक आहे. आता एका अशा लक्षणाबद्दल बोलूया जे अनेकदा एक चांगला गुण म्हणून पाहिलं जातं, ते म्हणजे परफेक्शनिझम. नेहमी सर्वोत्तम काम करण्याचा ध्यास असणं. यात चुकीचं काय? उलट सर्वोत्तम काम करण्याची इच्छा असणं तर चांगलंच आहे ना? नाहीतर आपण कामात ढिलाई करू.
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. उच्च दर्जाची आकांक्षा बाळगणे आणि परफेक्शनिझम यात एक खूप मोठी दरी आहे.
उच्च दर्जाची आकांक्षा बाळगणारी व्यक्ती प्रगतीवर लक्ष केंद्रित करते, चुकांमधून शिकते आणि पुढे जाते. याउलट परफेक्शनिझम हा आत्मशंकेतून जन्माला येतो.
म्हणजे भीतीतून.
हो, परफेक्शनिस्ट व्यक्तीसाठी निकाल महत्वाचा असतो, प्रक्रिया नाही. आणि तो निकाल परिपूर्ण असला पाहिजे, ज्यात चुकीला जागा नाही.
पण मग परफेक्शनिझम आणि उच्च दर्जाची आकांक्षा यातली सीमारेषा कशी ओळखायची?
याची सोपी खूण आहे. परफेक्शनिझम आपल्याला कृती करण्यापासून थांबवतो. परिपूर्ण योजना तयार होईपर्यंत आपण कामच सुरू करत नाही.
अच्छा.
परिपूर्ण प्रस्तावना सुजगमय म्हणून रिपोर्ट आठवडाभर तसाच पडून राहतो. यामुळे आत्मविनाशकारी वर्तन सुरू होतं. या उलट उच्च दर्जाची आकांक्षा आपल्याला कामाला लागण्यासाठी प्रोत्साहित करते. पुरेसं चांगलं म्हणजे गुड इनफ ही संकल्पना स्वीकारणं परफेक्शनिस्ट व्यक्तीला खूप कठीण जातं.
आणि याचा संबंध नाही म्हणण्यात अडचण येण्याशी पण आहे का? लोकांना खुश करण्याच्या नादात आपण स्वतःच्या क्षमतेपेक्षा जास्त काम स्वीकारतो.
हो, नक्कीच. परफेक्शनिझमचा एक भाग म्हणजे मी सगळं काहीही करू शकतो आणि तेही उत्तम प्रकारे. कोणी आपल्याला अकार्यक्षम म्हणू नये या भीतीने आपण प्रत्येक कामाला हो म्हणतो. पण यामुळे होतं काय की आपण एकाही कामाला पूर्ण न्याय देऊ शकत नाही.
आणि मग कामाचा दर्जा घसरतो.
बरोबर. आणि मग आपली आत्मशंका आणखी खरी वाटू लागते की बघ, मी काहीच नीट करू शकत नाही. पुन्हा तेच दुष्टचक्र.
वा, म्हणजे दिरंगाई, अतिविचार, तुलना, प्रशंसा नाकारणे, परफेक्शनिझम, म्हणजे आपण आत्मशंकेचा एक अख्खं जाळं उलगडून पाहिलंय. ही लक्षणं ओळखणं हे खूप महत्वाचं आहे, पण ती ओळखल्यावर भीती वाटू शकते. मग या जाळ्यातनं बाहेर पडण्याचा मार्ग काय? लेखात नक्कीच काहीतरी उपाय सांगितले असतील.
हो, आणि चांगली गोष्ट ही आहे की हे उपाय खूप व्यवहारिक आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा उपाय म्हणजे आपल्या नकारात्मक विचारांना आव्हान देणं, जे आपण आधी बोललो. दुसरा उपाय म्हणजे छोटे आणि वास्तववादी ध्येय ठेवणं.
मोठे ध्येय न ठेवता?
हो, अनेकदा आपण इतकी मोठी ध्येय ठेवतो की ती पाहूनच घाबरायला होतं. त्याऐवजी आज मी फक्त पंधरा मिनिटं त्या रिपोर्टवर काम करेन असं छोटं ध्येय ठेवलं तर ते पूर्ण करणं सोपं जातं आणि प्रत्येक पूर्ण केलेलं छोटं ध्येय आत्मविश्वासाला थोडी बळकटी देतं.
आणि अपयशाबद्दल काय? कारण कितीही छोटे ध्येय ठेवले तरी अपयश तर येऊच शकतं.
इथेच तिसरा आणि सर्वात महत्वाचा मुद्दा येतो, अपयशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणे. त्याला शिकण्याची संधी म्हणून पाहणे. जेव्हा आपण चुकांना आपल्या लायकीचं मोजमाप न समजता प्रगतीचा एक भाग मानतो, तेव्हा आत्मशंकेची पकड ढिली होते.
कारण मग तो जिंकण्या हरण्याचा खेळ राहत नाही.
अगदी.
तो शिकण्याची एक प्रक्रिया बनतो. तेव्हा अपयशाची भीती कमी होते आणि कृती करण्याची हिंमत वाढते.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण प्रत्यक्षात जेव्हा मोठं अपयश येतं तेव्हा इतकं सकारात्मक राहणं खूप कठीण असतं. त्या क्षणी स्वतःला कसं सावरायचं याबद्दल लेखात काही टिप्स आहेत का?
नक्कीच. इथे आत्मकरुणा किंवा सेल्फ कम्पॅशन ही संकल्पना खूप उपयोगी पडते.
आत्मकरुणा.
हो, याचा सोपा अर्थ आहे स्वतःशी दयाळूपणे वागणे. जेव्हा गोष्टी मनासारख्या होत नाहीत, तेव्हा स्वतःला दोष देण्याऐवजी किंवा मी मूर्ख आहे असं म्हणण्याऐवजी स्वतःला समजून घेणे. विचार करा, जर तुमच्या जवळच्या मित्राकडून चूक झाली तर तुम्ही त्याला काय म्हणाल? तुम्ही त्याला नावं ठेवाल की त्याला धीर द्याल?
अर्थातच धीर देईन. मी म्हणेन, अरे ठीक आहे, होतं असं कधी कधी, यातून शिकून पुढे जाऊया.
बरोबर. मग हाच संवाद आपण स्वतःशी का नाही करू शकत? आपण आपल्या मित्राला जसं कठीण काळात सांभाळून घेतो, तसंच स्वतःलाही सांभाळायला शिकलं पाहिजे.
खरंय. स्वतःशी कठोर वागण्याने प्रगती होत नाही, उलट आत्मविश्वास आणखी कमी होतो. स्वतःला माफ करणं आणि पुन्हा प्रयत्न करण्याची संधी देणं हीच आत्मकरुणेची सुरुवात आहे.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतं की आत्मशंकेची ही छुपी लक्षणं ओळखणं हेच त्यावर मात करण्याच्या दिशेने पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे. ही एक सामान्य भावना आहे जी प्रत्येकाला कधी ना कधीतरी जाणवते, पण ती आपलं आयुष्य नियंत्रित करू शकत नाही. ही लक्षणं म्हणजे धोक्याची सूचना आहेत, ज्या आपल्याला सांगतात की आपल्या विचारांवर आणि वर्तनावर लक्ष देण्याची वेळ आली आहे.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की आत्मविश्वास हा जन्मतः मिळत नाही. तो जाणीवपूर्वक प्रयत्न करून वाढवावा लागतो. तो एका स्नायूसारखा आहे, जेवढा वापरू तेवढा तो बळकट होतो.
हं, तर जाता जाता एक विचार सोडून जाते. आत्मविश्वास हा काहीतरी मोठं केल्यावरच येतो असं नाही, तर छोट्या छोट्या गोष्टी सातत्याने केल्याने तो तयार होतो. मग आजच्या आज असं कोणतं एक छोटं, सहज साध्य होणारं ध्येय आपण स्वतःसाठी ठरवू शकतो, जे पूर्ण केल्याने आत्मविश्वासाच्या या स्नायूला थोडा व्यायाम मिळेल आणि हे ज्ञान कृतीत उतरेल? उद्या नाही, आज.